राज ठाकरेंना नोटीस बजावली म्हणून ठाण्यात मनसे कार्यकर्त्याची आत्महत्या. प्रवीण चौगुले या तरुणानं स्वतःला पेटवून संपवलं जीवन. कोहिनूर मिल व्यवहार प्रकरणी ईडीकडून उन्मेष जोशींची सलग दुसऱ्या दिवशी 8 तास चौकशी, तर राजन शिरोडकर यांची 5 तास चौकशी. मुख्यमंत्र्यांच्या महाजनादेश यात्रेच्या दिवसात बदल, आजऐवजी उद्या सुरू होणार यात्रा, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी समारोप यात्रेला उपस्थित राहण्याची शक्यता. पूरग्रस्त भागांसाठी केंद्र सरकारची मदत जाहीर. ओडिशा, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशला 4000 कोटींची मदत, तर महाराष्ट्र मात्र अद्याप मदतीच्या प्रतीक्षेत. पूरग्रस्त भागातील व्यापाऱ्यांना जीएसटी सवलत देण्याचा प्रस्ताव जीएसटी काउन्सिलकडे पाठवला. जीएसटी काउन्सिलच्या बैठकीआधी निर्णय होण्याची शक्यता. पूरग्रस्तांच्या मदतीला बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खाननं मुख्यमंत्री सहायता निधीला दिले 25 लाख रुपये. पूरग्रस्तांना अंधेरी वर्सोव्यातील एकता मंच आणि मोहल्ला कमिटीतील सर्वधर्मीय लोकांकडून जीवनावश्यक वस्तूंची मदत. 5 ट्रक भरून साहित्य पूरग्रस्त भागात रवाना. व्यापाऱ्याच्या हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनला 8 वर्षांची शिक्षा. राजनच्या इशाऱ्यावरून 2013 मध्ये BR शेट्टीवर केला होता गोळीबार. INX media प्रकरणात माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांना अटक होण्याची शक्यता. 2 तासात हजर व्हा, सीबीआयची चिदंबरम यांच्या घराबाहेर नोटीस. अरुण जेटलींची प्रकृती चिंताजनकच, व्हेंटिलेटरवरच असल्याचं वृत्त. मंगळवारी नितीन गडकरींनी एम्समध्ये जाऊन केली विचारपूस. कलम 370 रद्द करण्याविरोधात पाकिस्तान ठोठावणार आंतरराष्ट्रीय कोर्टाचे दरवाजे, पाकचे परराष्ट्रमंत्री शाह मेहमूद कुरेशींची माहिती. विंग कमांडर अभिनंदन यांना ताब्यात घेणाऱ्या पाकिस्तानी लष्करातील कमांडो अहमद खानचा खात्मा, पाकिस्तानच्या शस्त्रसंधीला भारताचं प्रत्युत्तर. पंजाबच्या जालंधर जिल्ह्याला पुराचा फटका, 20 गावांचा संपर्क तुटला, बचाव कार्य सुरू. क्रिकेटपटू एस श्रीसंतवरची आजीवन बंदी बीसीसीआयनं हटवली. 2020 मध्ये श्रीसंत पुन्हा उतरणार क्रिकेटच्या मैदानात. विराट कोहलीला धोनीच्या रेकॉर्डची बरोबरी करण्याची संधी. आगामी मॅचमध्ये विराट बनू शकतो सर्वाधिक टेस्ट मॅचेस जिंकलेला कॅप्टन. राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यावर आयुष्मानच्या मानधनात तिप्पट वाढ. एका जाहिरातीसाठी आयुष्मान घेतोय 3 ते 3.5 कोटी.